बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण विद्यार्थी मित्रांनो महत्त्वपूर्ण TCSचे काही प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे सर्व प्रश्न सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा. हिराकुंड हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे? हिराकुंड हे धरण कोणत्या नदीवरचं धरण आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील विद्यार्थी मित्रांनो, हिराकुंड बघा हे धरण महानदीवरचं या ठिकाणी ते धरण आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, ओरिजिन ऑफ the species हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? ओरिजिन ऑफ the species हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा, मागील परीक्षामध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील चार्ल्स डार्विन. बघा, यांनी ओरिजिन ऑफ the species हा त्यांनी या ठिकाणी लिहिलेला ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, नरोरा हा अणुविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामधला प्रकल्प आहे? नरोरा हा अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यामधला तो प्रकल्प आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, नरोरा हा अणुविद्युत प्रकल्प उत्तर प्रदेश या राज्यामधल्या या ठिकाणी अणुविद्युत प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, बांदीपूर हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बांदीपूर बघा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, बांदीपूर हे अभयारण्य कर्नाटक या राज्यामधल्या ठिकाणी अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, कोकणामध्ये विचारले सर्वात दक्षिणेकडची नदी खालीलपैकी कोणती नदी आहे? कोकणामध्ये सर्वात दक्षिणेकडची नदी खालीलपैकी कोणती नदी आहे? बघा, मागील परीक्षामध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. तर विद्यार्थी मित्रांनो, तेरेखोल बघा ही नदी कोकणामधली सर्वात दक्षिणेकडची या ठिकाणी नदी आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, वातावरणाच्या सर्वात खालच्या थराला खालीलपैकी काय म्हणतात? वातावरणाच्या सर्वात खालच्या थराला खालीलपैकी काय म्हणतात? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, वातावरणाच्या सर्वात बघा खालच्या थराला तपांबर स्तर या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक सातवा बघा, मानवी समता या नावाचं मासिक खालीलपैकी कोणी सुरू केलेलं मासिक आहे? मानवी समता या नावाचं मासिक खालीलपैकी कोणी सुरू केलेलं मासिक आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील मानवी समता बघा नावाचं मासिक महर्षी कर्वे यांनी बघा ते सुरू केलेलं मासिक आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, चंदनाचं सर्वाधिक उत्पादन खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये होत असते? चंदनाचं सर्वाधिक उत्पादन खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये होत असते? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील कर्नाटक. बघा या राज्यामध्ये भारतामध्ये सर्वाधिक या ठिकाणी चंदनाचं उत्पादन हे होत असते. प्रश्न क्रमांक नववा बघा, बिहू हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? बघा, बिहू हा सण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो?
बघा विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचदा हा प्रश्न परीक्षेमध्ये रिपीट झालेला तो प्रश्न आहे. बिहू हा सण पहा विद्यार्थी प्रामुख्याने आसाम या राज्यामध्ये बघा बिहू हा सण साजरा तो केला जातो. प्रश्न क्रमांक 10वा बघा, वन्यजीव संरक्षण अधिनियमन हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी संमत करण्यात आलेला तो कायदा आहे? बघा, वन्यजीव संरक्षण अधिनियमन विद्यार्थी मित्रांनो, सन 1972 या वर्षी बघा वन्यजीव संरक्षण अधिनियमन हा कायदा या ठिकाणी पारित करण्यात आलेला तो कायदा आहे. विद्यार्थी मित्रांनो, बघा आपल्याकडे ठाणे महानगरपालिका भरती, कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती, DMER भरती, बघा या सर्वांसाठी बघा लागणारे असेच बघा महत्त्वपूर्ण आपल्याकडे 8000 बघा प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण PDF आहे. त्यामध्ये आपण या ठिकाणी सर्व विषयांचे महत्त्वपूर्ण प्रश्न टाकलेले आहेत. आणि विशेष म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, बघा जो आपल्याकडे सिलेबस आहे विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे टेक्निकल विषयांचा, तुमच्या ठिकाणी बघा कोणतीही पोस्ट असू द्या, आपल्याकडे बघा टेक्निकल या ठिकाणी प्रश्नांचे महत्त्वपूर्ण ठिकाणी प्रश्नसंच हे अवेलेबल आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या ठिकाणी कोणतीही पोस्ट असू द्या, आपल्याकडे सर्वांच्या ठिकाणी टेक्निकल, नॉन टेक्निकल सर्व या ठिकाणी पदाचे महत्त्वपूर्ण प्रश्नसंच आपल्याकडे अवेलेबल आहेत. जर कोणाला बघा खरंच बघा हे महत्त्वपूर्ण प्रश्नांची PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 199 फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. बघा तुम्हाला हे सर्व महत्त्वपूर्ण प्रश्नांचे PDF एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर पाठवले जातील. याचा बघा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खरोसा लेणी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? खरोसा लेणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील खरोसा लेणी पहा लातूर या जिल्ह्यामधल्या या ठिकाणी लेणी आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राज्यस्तरावर विचारले नियोजन आयोगाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण असतात? राज्यस्तरावर नियोजन आयोगाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण असतात? विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील मुख्यमंत्री. बघा हे राज्यस्तरावर नियोजन आयोगाचे अध्यक्ष असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पारो हे आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोणत्या देशामध्ये आहे? पारो बघा हे एक आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे, तर ते खालीलपैकी कोणत्या देशामध्ये आहे? मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता विद्यार्थी मित्रांनो, पारो बघा हे आंतरराष्ट्रीय विमानतळ भूतान या देशामधल्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, जागतिक आरोग्य दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? जागतिक आरोग्य दिन कोणत्या दिवशी असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील 7 एप्रिल. विद्यार्थी मित्रांनो, या दिवशी जागतिक आरोग्य दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये विचारले लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात लहान राज्य खालीलपैकी कोणतं आहे? भारतामध्ये लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात लहान राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? विद्यार्थी मित्रांनो बघा सिक्कीम बघा हे राज्य भारतामध्ये लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात लहान या ठिकाणी राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चार नगरामधले माझे विश्व बघा या नावाचं आत्मचरित्र खालीलपैकी कोणाचं आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, चार नगरामधले माझे विश्व या नावाचं आत्मवृत्त खालीलपैकी कोणाचं आहे? बघा जयंत नारळीकरांचं या ठिकाणी हे आत्मचरित्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक हवामान दिन कोणत्या दिवशी असतो? जागतिक हवामान दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? बघा विद्यार्थी मित्रांनो, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो 4 राहील, 23 मार्च बघा या दिवशी जागतिक हवामान दिन असतो. प्रश्न क्रमांक 8 बघा, उचल्या बघा या नावाचं आत्मवृत्त खालीलपैकी कोणाचं आहे? उचल्या बघा या नावाचं पुस्तक आहे विद्यार्थी मित्रांनो, तर हे खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? उचल्या नावाचं पुस्तक बघा लक्ष्मण गायकवाड यांचे या ठिकाणी हे पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक 9 बघा, पायली एक्सप्रेस म्हणून खालीलपैकी कोणास ओळखले जाते? पायली एक्सप्रेस म्हणून खालीलपैकी कोणास ओळखले जाते? तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 राहील, PT Usha यांना बघा पायली एक्सप्रेस म्हणून या ठिकाणी ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 10 बघा, चुनखडीचं रासायनिक नाव खालीलपैकी काय आहे? चुनखडीचं रासायनिक नाव खालीलपैकी काय आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो कॅल्शियम कार्बोनेट बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 चुनखडीचं या ठिकाणी रासायनिक नाव आहे. प्रश्न क्रमांक 11 बघा, भारतामध्ये विचारले सर्वाधिक वर्तमानपत्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये प्रकाशित होतं? भारतामध्ये सर्वाधिक बघा वर्तमानपत्र कोणत्या राज्यामध्ये प्रकाशित होतात? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर विद्यार्थी मित्रांनो उत्तर प्रदेश या राज्यामध्ये सर्वाधिक या ठिकाणी वर्तमानपत्र या ठिकाणी प्रकाशित होत असतात. प्रश्न क्रमांक 12 बघा, एका वर्षामध्ये विचारले लोकसभेचे कमीत कमी खालीलपैकी किती अधिवेशने झाली पाहिजेत? एका वर्षामध्ये लोकसभेचे कमीत कमी किती अधिवेशने झाले पाहिजेत? तर विद्यार्थी मित्रांनो एका वर्षामध्ये बघा लोकसभेचे कमीत कमी 2 अधिवेशन हे झाले पाहिजेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विजयवाडा हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या किनाऱ्यावर आहे? विजयवाडा बघा हे शहर विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी कोणत्या नदीच्या किनाऱ्यावर आहे? बघा सर्वांनी उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 2 राहील, विजयवाडा बघा शहर विद्यार्थी मित्रांनो कृष्णा नदीच्या किनाऱ्यावरचं या ठिकाणी महत्त्वपूर्ण शहर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अपारंपरिक ऊर्जा धोरण जाहीर करणारे भारतामधलं पहिलं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा अपारंपरिक ऊर्जा धोरण जाहीर करणारं भारतामधलं बघा पहिलं राज्य म्हणजे विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र राज्य या ठिकाणी आपलं योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 15 बघा, जागतिक टपाल दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? जागतिक टपाल दिन विचारलं विद्यार्थी मित्रांनो, कोणत्या एका दिवशी असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 9 ऑक्टोबर या दिवशी विद्यार्थी मित्रांनो जागतिक टपाल दिन असतो. प्रश्न क्रमांक 16 बघा, स्वराज्य संस्थांचे जनक बघा स्थानिक स्वराज्य संस्थांचा कायदा खालीलपैकी कोणी केला होता? स्थानिक स्वराज्य संस्थांचा कायदा खालीलपैकी कोणी केला होता? बघा लॉर्ड रिपन या बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो या गव्हर्नर जनरलने स्थानिक स्वराज्य संस्थांचा कायदा हा केला होता. प्रश्न क्रमांक 17 पहा, सन 1919 मध्ये विचारले रयत शिक्षण संस्था बघा यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? रयत शिक्षण संस्था यांची स्थापना सन 1919 मध्ये खालीलपैकी कोणी केली होती? बघा कर्मवीर भाऊराव पाटील यांनी विद्यार्थी मित्रांनो सन 1919 मध्ये रयत शिक्षण संस्था यांची स्थापना त्यांनी केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्रशांत महासागर आणि अटलांटिक महासागर यांना जोडणारा कालवा खालीलपैकी कोणता कालवा आहे? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, प्रशांत महासागर व अटलांटिक महासागर यांना जोडणारा कालवा खालीलपैकी कोणता कालवा आहे? बघा पनामा कालवा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, काँग्रेसने पूर्ण स्वातंत्र्याचा ठराव खालीलपैकी कोणत्या अधिवेशनामध्ये पास केला होता? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे, काँग्रेसने पूर्ण स्वातंत्र्याचा ठराव कोणत्या आणि कधी या ठिकाणी पारित केला होता? बघा सन 1929च्या लाहोरच्या अधिवेशनामध्ये विद्यार्थी मित्रांनो काँग्रेसने पूर्ण स्वातंत्र्य ठराव त्यांनी पास केला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये एकमेव हिऱ्याची खाण पन्ना खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? भारतामध्ये एकमेव विचारले पन्ना, भारतामधले एकमेव हिऱ्याची खाण पन्ना कोणत्या राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो मध्य प्रदेश या राज्यामध्ये भारतामधले एकमेव हिऱ्याची खाण पन्ना आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दाल हे भारतामधलं महत्त्वाचं सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? दाल बघा हे भारतामधलं महत्त्वाचं सरोवर कोणत्या राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो दाल आणि उलर बघा ही भारतामधली बघा महत्त्वपूर्ण सरोवरे जम्मू काश्मीर या राज्यामधली या ठिकाणी सरोवरे आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमानुसार स्वातंत्र्याचा अधिकार देण्यात आले आहे? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, बऱ्याचदा परीक्षेमध्ये रिपीट झालेला प्रश्न आहे. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार स्वातंत्र्याचा अधिकार देण्यात आलेला आहे? बघा कलम 19 ते 22 मध्ये विद्यार्थी मित्रांनो स्वातंत्र्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राज्यपाल बघा या पदासाठी किमान वयोमर्यादा खालीलपैकी किती आवश्यक असते? राज्यपाल बघा या पदासाठी विद्यार्थी मित्रांनो कमीत कमी 35 वर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय लोकशाहीचं बघा विकेंद्रीकरण विचारले विद्यार्थी मित्रांनो, कोणत्या घटना दुरुस्तीने बघा भारतीय लोकशाहीचं या ठिकाणी विकेंद्रीकरण हे झालेलं आहे? भारतीय लोकशाहीचं बघा विकेंद्रीकरण विद्यार्थी मित्रांनो 73वी आणि 74व्या या दोन बघा घटना दुरुस्तीमुळे या ठिकाणी भारतीय लोकशाहीच्या ठिकाणी विकेंद्रीकरण हे झालेलं आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, थॉट्स ऑन पाकिस्तान हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील विद्यार्थी मित्रांनो, थॉट्स ऑन पाकिस्तान हा ग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला तो ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये विचारले सर्वाधिक फणसाचं उत्पादन, बघा सर्वाधिक फणसाचं उत्पादन कोणत्या राज्यामध्ये होत असते? बघा सर्वाधिक बघा फणसाचं उत्पादन बघा त्रिपुरा या राज्यामध्ये भारतामध्ये सर्वाधिक फणसाचं उत्पादन हे होत असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तमाशा हे लोकनृत्य खालीलपैकी कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तमाशा बघा हे लोकनृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्याशी या ठिकाणी तमाशा हे लोकनृत्य संबंधित लोकनृत्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जांभी मृदा प्रामुख्याने खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले जांभी ही मृदा कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो प्रामुख्याने जांभी मृदा ही आढळत असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संपूर्ण सेंद्रिय शेतीचं राज्य म्हणून खालीलपैकी कोणतं राज्य या ठिकाणी घोषित करण्यात आले? संपूर्ण सेंद्रिय शेतीचं राज्य म्हणून कोणतं राज्य या ठिकाणी घोषित करण्यात आलेलं आहे? बघा संपूर्णपणे सेंद्रिय शेतीचं राज्य म्हणजे सिक्कीम राज्य या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आणेर हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं? बघा आणेर बघा धरण विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? तर धुळे या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आणेर हे धरण आहे. प्रश्न क्रमांक बघा, जिना हाऊस खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? जिना हाऊस बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, जिना हाऊस कोणत्या ठिकाणी आहे? तर मुंबई या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जिना हाऊस आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्राची किनारपट्टी खालीलपैकी काय म्हणून ओळखली जाते? महाराष्ट्र राज्याची किनारपट्टी खालीलपैकी काय म्हणून ओळखली जाते? बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्याची किनारपट्टी बघा कोकण किनारा या नावाने ती ओळखली जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तोरणमाळ हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तोरणमाळ बघा हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, तोरणमाळ बघा हे थंड हवेचं ठिकाण नंदुरबार या जिल्ह्यामधलं थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुण्यामध्ये विचारले आर्य महिला समाज यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली? पुण्यामध्ये आर्य महिला समाज यांची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे?
बघा, पंडिता रमाबाई यांनी पहा पुण्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो आर्य महिला समाज यांची स्थापना त्यांनी केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतमाला परियोजना बघा या योजनेचा संबंध खालीलपैकी कशाशी आहे? भारतमाला परियोजना ही या ठिकाणी एक योजना आहे. या योजनेचा बघा संबंध खालीलपैकी कोणत्या एका गोष्टीशी आहे? भारतमाला परियोजना तर रोड आणि महामार्ग प्रकल्प या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, श्रीकांत किदंबी हा लोकप्रिय खेळाडू खालीलपैकी कोणत्या एका खेळासंबंधीचा या ठिकाणी लोकप्रिय खेळाडू आहे? श्रीकांत किदंबी बघा बॅडमिंटन या खेळासंबंधी या ठिकाणी खेळाडू आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खडकामध्ये विचारले खनिजाचं विघटन होणे म्हणजेच पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं अपक्षय होय? खडकामध्ये विचारले खनिजांचं विघटन होणे म्हणजेच पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं अपक्षय होय? तर विद्यार्थी मित्रांनो, रासायनिक अपक्षय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, भारतामधली सर्वात लांब पुळण खालीलपैकी कोणती आहे? भारतामधली सर्वात लांब पुळण जे की चेन्नई या ठिकाणी आहे. विद्यार्थी मित्रांनो, भारतामधली सर्वात लांब पुळण म्हणजे चेन्नई मरीना या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ग्रामीण वस्तीमध्ये विचारले प्रामुख्याने कोणत्या प्रकारचा व्यवसाय असतो? ग्रामीण वस्तीमध्ये कोणत्या प्रकारचा व्यवसाय असतो? बघा, प्राथमिक या प्रकारचा या ठिकाणी व्यवसाय असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सुती कापड उद्योगासाठी कोणत्या प्रकारचं हवामान हे उपयुक्त असते? सुती कापड उद्योगासाठी कोणत्या प्रकारचं हवामान हे उपयुक्त असते? बघा, सुती कापड बघा उद्योगासाठी विद्यार्थी मित्रांनो दमट हवामान या ठिकाणी या प्रकारचं हवामान या ठिकाणी उपयुक्त असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय हरित क्रांतीजनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? भारतीय हरित क्रांतीजनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा, डॉक्टर MS Swaminathan यांना पहा भारतीय हरित क्रांतीजनक या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, 19 जुलै सन 1969 देशामध्ये बघा एकूण किती प्रमुख बँकांचं राष्ट्रीयकरण करण्यात आले होते? बघा, 19 जुलै सन 1949 बघा देशामध्ये बघा एकूण 14 प्रमुख बँकांचं राष्ट्रीयकरण करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्राची सर्वाधिक सीमा बघा खालीलपैकी कोणत्या एका राज्याला भेटलेली? महाराष्ट्राची बघा सर्वाधिक सीमा कोणत्या एका राज्याला भेटलेली आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, मध्य प्रदेश राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सतीबंदीचा कायदा बघा खालीलपैकी कोणी संमत केला होता? सतीबंदीचा कायदा खालीलपैकी कोणी संमत केलेला कायदा आहे? तर लॉर्ड विल्यम बेंटिंक बघा या गव्हर्नर जनरलने सतीबंदीचा कायदा हा संमत केला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गंगा नदी मैदानी प्रदेशामध्ये खालीलपैकी कोणत्या ठिकाणी बघा प्रवेश करते? गंगा ही नदी मैदानी प्रदेशामध्ये कोणत्या ठिकाणी प्रवेश करते? बघा, ती ऋषिकेशजवळ विद्यार्थी मित्रांनो गंगा नदी मैदानी प्रदेशामध्ये प्रवेश करते.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बलूत या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? बलूत या नावाचं पुस्तक बघा खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, ठाणे महानगरपालिका भरती असेल, कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती असेल, DMER भरती असेल, विद्यार्थी मित्रांनो आपल्याकडे बघा 8000 प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण PDF आहे. त्यामध्ये आपण सर्व या ठिकाणी विषयांचे महत्त्वपूर्ण प्रश्न टाकलेले आहेत. आणि विशेष म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या ठिकाणी जो सिलेबस आहे त्याच बघा सिलेबसनुसार आपल्याकडे बघा महत्त्वपूर्ण सर्व बघा पदासाठी लागणारे टेक्निकल म्हणजे तांत्रिक प्रश्न पण या ठिकाणी अवेलेबल आहे. तुमच्या ठिकाणी कोणतीही पोस्ट असू द्या, सर्वांच्या ठिकाणी आपल्याकडे तांत्रिक प्रश्न हे अवेलेबल आहेत. जर तुम्हाला खरंच बघा महत्त्वपूर्ण प्रश्नांची PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 199 फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर बघा हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे PDF पाठवले जातील. याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.